जनाबाईंचा शब्द फार मोलाचा आहे बरं का. पूर्ण संप्रदायामध्ये एवढा एकुलता एक अभंग आहे आणि या अभंगामध्ये संत जनाबाईंनी या ज्ञानेश्वरीचं वर्म बांधलंय. काय ज्ञानेश्वरी आहे, काय त्या ज्ञानेश्वरीचं स्वरूप आहे, दोन शब्दामध्ये जनाबाई सांगतात. ही ज्ञानेश्वरी म्हणजे भावनात्मक आहे, भावात्मक आहे. भाव अक्षराची गाठी, तिच्यामध्ये अनंत असे वेगवेगळे भाव ज्ञानोबारायांनी ओतलेले आहेत. त्या भावापर्यंत आपल्याला जायचंय. शब्द नीट आहे का? भाव अक्षराची गाठी. हा, तुम्ही ज्यावेळेस बाजार करण्याकरता जाता मार्केटमध्ये, हा, एखादी वस्तू घेता आणि त्या वस्तूला, त्या पिशवीला तुम्ही गाठ बांधता, है की नाही? त्या पिशवीत काय भरलंय? साखर भरली आहे, शेंगदाणे भरलेत, अजून काय भरलंय? वस्तू त्या पिशवीत टाकलेल्या आहेत आणि वरतून तुम्ही काय तिला बांधली? गाठ बांधली. ज्ञानोबारायांनी त्या पद्धतीनं त्यांच्या अक्षराक्षरामध्ये भाव टाकलाय आणि त्याला गाठ मारली आहे. हा, अनेक प्रकारच्या गाठी आहेत बरं का. तुम्ही संसारातली माणसं आहात, गावगुंडी तुम्हाला चांगली कळते, है की नाही? गाठीच आहेत. कुणाला कसं पाडायचं, कुणाला कसं उभं करायचं, कुणाकडून पैसा कसा काढायचा, कुणाला डोक्यावर टाकायचं, चांगलं कळतं. ह्या वेगवेगळ्या गाठी आहेत. पण या गाठींची विशेषता अशी आहे, त्या दाखवल्या जात नाहीत आणि सुटतही नाहीत. हा, गाठ या शब्दाचा अर्थ आहे वर्म. कळतंय? गाठ या शब्दाचा अर्थ आहे वर्म. ती गाठ जर सुटली तरच तुम्ही आतल्या पदार्थापर्यंत पोहोचू शकता. कळतंय? आत कोणताही माल असू द्या, गाठ जर सुटली नाही तर त्या पदार्थाचा आस्वाद तुम्हाला घेता येणार. ज्ञानोबाराय एवढे सोपे वाटतायत का? सर्वसामान्य माणसाच्या गाठी आयुष्यभर सुटत नाहीत. भाषा कळते की नाही? सर्वसामान्य आपल्या आमच्यासारख्या माणसांनी बांधलेली गाठ आयुष्यभर सुटत नाही, ती तर ज्ञानोबारायांनी मारलेली गाठ आहे. ज्ञानेश्वरी इतकी सोपी आहे का? ज्ञानोबाराय फार वेगळे बोलतात बरं का. माऊलींचा तुम्ही अंदाज घेऊ शकत नाहीत. लोकांना असं वाटतं की ज्ञानोबाराय फार स्मूथ आहेत. स्मूथ नाही आहेत ज्ञानोबाराय. एवढे तुम्ही जितके समजताय तेवढे ज्ञानोबाराय सरळ नाही आहेत. प्रत्येक अक्षरामध्ये, प्रत्येक शब्दामध्ये काही ना काहीतरी वाकडे पण दडलेलं आहे.
आणि ती गाठ ज्यावेळेस सुटते ना, तो आनंद या विश्वात कशातच येत नाही. तो आनंद इतका मोठा असतो. एखादा सिद्धांत तुम्हाला कळाला ना, एखाद्या गोष्टीचं ज्ञान तुम्हाला झालं, माऊलींचा सिद्धांत कळाला, एखादं प्रमेय कळालं, एखादी गोष्ट जर कळाली ना, पूर्ण विश्व फिकं वाटतं महाराज. तुकोबाराय म्हणतात, माझ्या जीवनातल्या ज्या काही समस्या होत्या, संदेहाच्या सुटल्या गाठी. कोण गाठी सोडवू शकतं? हा, गाठ सोडण्याची अक्कल ज्याला आहे ना, तोच गाठ सोडू शकतो बरं का. काही काही गाठी इतक्या विचित्र असतात. एखादी जर गाठ बांधली ना, बऱ्याच लोकांना ज्ञान नसतं ती गाठ कशी सोडायची, आणि नको तिथं जर ओढाताण केली, ती गाठ जास्त पक्की होते, सुटत नाही, जास्त घट्ट होते. गाठ सोडण्याचं सुद्धा ज्ञान असावं लागतं. मग ती ज्यानं बांधलीये त्याच्याकडे जावं लागेल ना. कुणालाही सुटेल का गाठ? ज्यानं ती गाठ बांधलीये त्याच्याकडे जावं लागेल. ज्ञानोबरायांनी त्या गाठी बांधलेल्या आहेत. तुकोबारायसारखे संत म्हणतात, मी ज्ञानोबरायांच्याकडे गाठी सोडण्याकरता जातो, माझ्या अंतःकरणातले जे काही संदेह होते ते सगळे संदेह, सगळे प्रश्न माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये सुटतात. संदेहाच्या सुटल्या गाठी, परिणाम झालो पोटी शीतळ. बर का, शीतळ शब्दाचा अर्थ आहे जीवन शांत झालं. आणि तुम्ही आम्ही कशासाठी तडफडतोय? हा, शांती करताच ना. ज्या शांती करता रात्रंदिवस झटतोय, जी शांती मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय, ती शांती आहे संतांच्या जवळ. तुकोबाराय म्हणतात, सुख वाटे हेच ठाई बहुपायी संतांच्या, संतांच्या जवळ शांती आहे. हा, आणि म्हणून भगवान बाबांचं वर्णन आहे, दिसे शांतीची शोभा. बघा ज्ञानोबरायांचा चेहरा. अरे माऊलींचं जर मुखकमल पाहिलं, माऊलींची जर प्रतिमा पाहिली, सद्गुरू भगवान बाबांची प्रतिमा पाहिली, कितीही अशांत झालेला व्यक्ती असू द्यात, शांत झाल्याशिवाय राहत नाही. दिसे शांतीची शोभा, त्यांच्याजवळ शांती आहे. आणि ज्ञानोबाराय तर इतकं वेगळं बोलतात. माऊली म्हणतात, जीवनात जर शांती नसेल, सुख चुकून सुद्धा त्या व्यक्तीकडे जात नाही. जेथ शांतीचा जिव्हाळा नाही, तेथ सुख विसरोनी नरी घे काही.